सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार प्रणिती शिंदे यांना भरघोस मताधिक्यांनी विजयी करावं असं आवाहन पक्षाचे निरीक्षक शेखर माने यांनी केलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं लोकसभा निवडणूक याकरता पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची पूर्वतयारीची बैठक घेण्यात आली. यावेळी पक्षाचे निरीक्षक शेखर माने यांनी सोलापूर लोकसभेतील महाविकास आघाडीच्या उमेदवाराची प्रचाराची रणनीती ठरवण्याकरता या बैठकीचं आयोजन केलं होतं. आपण प्रत्येक प्रभागात महाविकास आघाडीतील घटक पक्ष येऊन काम केलं तर सोलापुरातून मोठ्या मताधिक्यानं महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी शहराचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांना सर्वाधिकार देण्यात आले. यावेळी माजी महापौर महेश कोटे, भारत जाधव, UN Beria, Nalini Chandele, Sunita Rote यांचीही भाषणं झाली. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते, नेते आणि हितचिंतक उपस्थित होते.